स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या वृद्ध निराधार दिव्यांग पेन्शनधारक संघटनेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज उद्यानामध्ये विविध मागण्यांसाठी मेळावा पार पडला. यावेळी शहरातले वृद्ध निराधार दिव्यांग पेन्शनधारक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या निवेदनात संजय गांधी निराधार योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, श्रावणबाळ पेन्शन योजना या योजनेखाली इचलकरंजी शहरात पस्तीस हजारपेक्षा जास्त लाभार्थी पेन्शन घेत आहेत. सध्या पेन्शनरांना दरमहा पंधराशे रुपये पेन्शन मंजूर आहे. मात्र एवढ्या कमी पैशात औषधं, दवाखाना आणि इतर खर्च भागवणं कठीण होते. तसंच नवीन लोकांना पेन्शनसाठीची आज जी उत्पन्न मर्यादा आहे ती एकवीस हजार रुपये इतकी आहे. या उत्पन्नात एखादं कुटुंब जगू शकत नाही. म्हणून ती उत्पन्न मर्यादा अपंगांप्रमाणे पन्नास हजार रुपये करावी आणि पेन्शनची वयाची अट महिलांना साठ वर्ष आणि पुरुषांना पासष्ट वर्ष करावी अशा मागणीचं निवेदन आमदार राहुल आवाडे यांना देण्यात आले. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनानं दोन हजार तेवीस साली अपंगाच्या कामाकरिता वार्षिक तीस लाख रुपये प्रत्येक विधानसभा मतदारसंघात प्रत्येक वर्षी खर्च करावेत असा शासन आदेश काढला आहे. मात्र इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात आत्तापर्यंतच्या कुणीही आमदारांनी अपंगांसाठी म्हणावं असं काम केलेलं नाही. म्हणून इचलकरंजी शहरात अपंगांसाठी एक अपंग भवन, एक स्वतंत्र आरोग्य केंद्र, व्यायामशाळा, अपंगांना घरासाठी आर्थिक मदत, अपंग विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, अपंगांना उपयोगी साहित्य आणि खेळासाठी साहित्य व आर्थिक मदत देण्याबाबत पुढील पाच वर्षाची आपण योजना तयार करावी, मतदारसंघातील अपंगांच्या विकासासाठी प्राधान्य द्यावं, त्याचबरोबर महापालिका पाच टक्के निधीची योग्य अंमलबजावणी करावी असं मत कॉम्रेड भरमा कांबळे, कॉम्रेड सदा मलाबादे यांनी बोलताना व्यक्त केलं. तसंच अशी देखील खंत व्यक्त केली की जर राज्य सरकारनं वीस एप्रिलच्या आत पेन्शन वाढीची घोषणा केली नाही तर चोवीस एप्रिल रोजी महात्मा गांधी पुतळा चौकात रास्ता रोको करण्याचा निर्णय या मेळाव्यात घेण्यात आला. या मेळाव्याला भरमा कांबळे, सदा मलाबादे, भाऊसो कसबे, धनाजी जाधव, दादासो कांबळे, उषा माळी, सदानंद देशमाने, विलास पाटील आणि पेन्शनधारक उपस्थित होते.